मालगाडी घसरल्याने Dahanu ते Virar लोकल सेवा ठप्प झालेली आहे. आठ डबे घसरल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसतायत. तर चौदा तासांपासून लोकल सेवा ठप्प आहे. मालगाडी बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, मालगाडी घसरल्याने Dahanu ते Virar लोकल सेवा ठप्प आहे. आठ डबे घसरल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसतायत. चौदा तासांपासून युद्ध पातळीवर हे माल डबे बाजूला करण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
हो, कालपासून गेल्या चौदा तासा चौदा तास झालेले आहेत. जे मालगाडीचे जे डबे आहेत ते आता सुरळीत बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. ज्या पालघर ते Dahanu तसेच Virar या पश्चिम रेल्वेचे जे लोकल होत्या त्या कालपासून पूर्णपणे बंद असल्यामुळे जे प्रवासी आहेत त्यांनी तीव्र नाराजगी व्यक्त केलेली आहे. तसेच येथून ज्या लांब पल्ल्याच्या ज्या रेल्वे आहेत त्या.
जी
पालघर ते Virar पर्यंत त्यांना थांबा दिलेला आहे, परंतु त्याही वेळेत पूर्ण होत नसल्या वेळेत येत नसल्याने प्रवाशांनी पूर्ण नाराजगी व्यक्त केली आहे.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.